हवेली तालुक्यातील मांजरी खुर्द येथील महात्मा गांधी तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी जीवन पांडुरंग उंदरे यांची तर अध्यक्षपदी कल्पेश हरिभाऊ थोरात यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी मांजरी खुर्द ग्रामपंचायतीच्या सरपंच धनश्री उंदरे, उपसरपंच प्रकाश सावंत
यांच्यासह किशोर शेठ उंदरे, सीताराम उंदरे, माजी उपसरपंच सुनीता आवाळे, दादासाहेब उंदरे, अनिल थोरात, नंदकुमार शेवाळे यांच्यासह ग्रामस्थ, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ग्रामसभेची सुरुवात पुलवामा येथे शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आली, तर राष्ट्रगीताने या ग्रामसभेची सांगता करण्यात आली.
ग्रामपंचायत मांजरी खुर्दच्या वतीने या ठिकाणी अध्यक्षपदासाठी म्हणून जीवन पांडुरंग उंदरे यांची सर्वानुमते एकमताने निवड करण्यात आलेली आहे आणि उपाध्यक्षपदासाठी या ठिकाणी कल्पेश हरिभाऊ थोरात यांची या ठिकाणी सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे. तरी या दोन्ही मान्यवरांना, अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना गावामध्ये होणारे तंटे गावामध्येच मिटवण्याचा प्रयत्न त्यांच्या हातून व्हावा असे आम्ही सर्व आमच्या ग्रामपंचायतीच्या सरपंच धनश्रीताई उंदरे आणि सर्व आम्ही ग्रामपंचायत सदस्य यांच्या अध्यक्षतेखाली जी निवड झाली, मी या दोघांना पण मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
महात्मा गांधी तंटामुक्ती समिती या ठिकाणी समितीचे सदस्य निवडण्यात आलेले आहेत. निवडण्यासाठी अध्यक्ष जीवन पांडुरंग उंदरे यांच्या अध्यक्षपदी आणि उपाध्यक्षपदी कल्पेशजी थोरात यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. गावातील कामकाज, गावातील तंटे मांजरी गावामध्येच मिटवले जावेत. या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने एकजुटीने त्यांची नावं या ठिकाणी निश्चित केलेली आहेत आणि ह्यांनी त्यांचे काम अतिशय चांगल्या प्रकारे करावं असे मी त्यांना विनंती करतो.
मांजरी खुर्द ग्रामपंचायतच्या वतीने जो राज्य शासनाचा स्कीम आहे महात्मा गांधी तंटामुक्त समिती, या तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षपदी आज आपल्या गावचे माजी अध्यक्ष दीपक बाळासाहेब उंदरे यांनी त्यांच्या वैयक्तिक कारणास्तव राजीनामा दिल्यामुळे जे पद रिक्त झालं होतं त्या रिक्तपदी आज मांजरी खुर्दमधील समस्त ग्रामस्थांच्या वतीने जीवन पांडुरंग उंदरे यांची तर कल्पेश हरिभाऊ थोरात यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध अशी निवड करण्यात आलेली आहे.
आज मांजरी खुर्द ग्रामस्थांच्या वतीनं महात्मा गांधी तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षपदी.
तंटामुक्ती समिती मांजरी खुर्द यांच्या वतीने माझी उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. मांजरी खुर्द ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ यांचा मी आभारी आहे. अध्यक्ष आणि उपाध्यक्षाच्या वतीने मी एवढंच सांगू इच्छितो, गावातला तंटा गावातच मिटवण्यात येईल, तो बाहेर जाणार नाही याची मी निश्चित ग्वाही देतो. धन्यवाद.